नमस्कार, मी वैदेही जोशी गुरुजी कोचिंग क्लासेसमधून आपले सगळ्यांचे स्वागत करते. अमृतवाणी टेक्स्टबुक वर्कबुक ग्रामर हे C B S E class थ्रीसाठी good luck publishers limited यांचं पुस्तक आहे. यातला पहिला पाठ प्रार्थना आहे. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. तुम्ही जास्त करून पाहिलं आहे की इंग्लिश मीडियमच्या मुलांना किंवा सी बी एस सीच्या मुलांना मराठी समजायला थोडं अवघड जातं. त्यांना ते जमत नाही असं नाही, पण समजायला थोडं क्लिष्ट, कठीण वाटतं. तर त्यासाठी आपण ही सिरीज सुरू करत आहोत. त्यातली पहिला पाठ आहे, त्यात आपण देवाला प्रार्थना करतोय. देवाला आपण म्हणतोय की देवा, हे जे आकाश तू निर्माण केलंय हे किती सुंदर आहे आणि तू निर्माण केलेला हा सूर्य, तू तयार केलेला हा सूर्य हा किती सुंदर प्रकाश देतो. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर. या आकाशातला चंद्रही सुंदर आहे, चांदण्याही सुंदर आहेत. चांदणे सुंदर पडे त्याचे, हे पडणारे चांदणे खूप सुंदर आहे. सुंदर वेलींची सुंदर ही फुले. निसर्गाचं वर्णन करताना देवाने तयार केलेली ही जी वेली आहेत, त्यांना लागणारी फुलं आहे, विविध रंगाची फुलं आहेत, ही वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर आहे, मनाला आनंद देणारे. तसेच तशी आम्ही मुले देवा तुझी, तसेच आम्ही सगळे तुझी मुलं आहोत. आणि सुंदर ही झाडे, तू निर्माण केलेली झाडेही सुंदर आहे. सुंदर पाखरे, पाखरे म्हणजे पक्षी, ते पक्षीही सुंदर आहेत. म्हणजे तू निर्माण केलेली ही सगळी निसर्ग, हा सगळा निसर्ग, ही जीवसृष्टी तू जी निर्माण केली आहेस ती इतकी सुंदर आहे की काय सांगू. किती गोड बरे गाणे गाती. ही तू निर्माण केलेली पाखरे खूप गोड गाणे गातात. इतुके सुंदर जग तुझे जर, किती तू सुंदर असशील. आपण देवाला पाहिलं नाहीये, पण आपल्या मनात त्यांची एक छबी असते, एक इमेज असते. ती इमेज कशी आहे, तर इतकं सुंदर सगळं जग निर्माण करणारा तू देव, तू परमेश्वर, तूही तितका सुंदर असला पाहिजेस, असं कवीने म्हटलं आहे. तर यात शब्दार्थ दिले आहेत. सुंदर म्हणजे सुरेख, ब्युटिफुल. इंग्लिशमध्ये मुद्दाम दिले आहेत वर्ड्स <coughs> जेणेकरून ते तुम्हाला समजतील. आकाश नभ, आपल्या डोक्यावर जे आहे त्या आकाशाला, ज्याला तुम्ही इंग्लिशमध्ये स्काय म्हणतात, त्याला मराठीत दुसरा शब्द आहे नभ. हेच समानार्थी शब्द सुद्धा आहेत, ज्याला तुम्ही इंग्लिशमध्ये सिनॉनिम्स म्हणतात.
मी पाहिलंय की मुलांना सिनॉनिम्स, समानार्थी शब्द, आपण हिंदीत म्हणतो शब्दार्थ लिखो, असं समजायला थोडा त्रास होतो. तर आपण तोही भाग एकदा बघणार आहोत की नेमके विलोम शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, इंग्लिशमध्ये सिनॉनिम्स, अँटॉनिम्स म्हणजे नेमकं काय लिहायचं असतं, किंवा लिंग बदलो, वचन बदलो, हे आपण लक्षात कसं ठेवायचं की या सूचनेमध्ये आपल्याला नेमकं काय विचारलंय. तर यात आपण शब्दार्थ म्हणजे सिनॉनिम्स बघतोय. सिनॉनिम्स म्हटलं की जनरली इंग्लिश मीडियमच्या किंवा सी बी एस सीच्या मुलांना पटकन समजतं. तर पाखरे म्हणजे पक्षी, बर्ड्स, चांदण्या तारका, स्टार्स इन the sky, वेली लता, जग विश्व, फूल सुमन, झाड वृक्ष. इथे तीन प्रश्न दिले आहेत. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. ज्या मुलाचं मी हे पुस्तक घेतलंय ते मुद्दामच घेतलंय, कारण यात काही चुका झालेल्या आहेत. तर जनरली मुलांच्या काय चुका होतात हेही आपण बघणार आहोत, म्हणजे त्या टाळण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. प्रकाश कोण देतं? तर कवितेप्रमाणे प्रकाश सूर्य देतो. चांदण्या कशा आहेत? चांदण्या सुर सुरेख सुंदर आहेत. गोड गाणी कोण गात आहे? याचं उत्तर आहे गोड गाणी पक्षी गात आहेत. कवितेच्या ओळी पूर्ण करा. आता यात तुम्ही बघाल की कवितेच्या ओळी पूर्ण करताना शिक्षकांनी काही सुधारणा करून दिल्या आहेत ज्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तर मुलांना अनुस्वार कुठे द्यायचा, नंतर फुल स्टॉप कुठे द्यायचा, ओळ कुठे संपते, ओळी कशा पूर्ण करायचा हे बऱ्याच वेळा कळत नाही. त्यांची कविता पाठ असते, मात्र ओळी कशा पूर्ण करायच्या हे त्यांच्या लक्षात येत नाही. तर सुंदरने सुरुवात आहे आणि त्याचे ही ते पूर्ण होत आहे. तर अशा कुठल्या ओळी कवितेचा आहेत? तर जर आपण बघू तर सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, या त्या ओळी आहेत ज्या आपल्याला इथे पूर्ण करायच्या आहेत. अनुस्वार या मुलाने वापरताना पूर्णच तो विसरला आहे, तर तसं होऊ न देणं याची आपण काळजी घ्यायची आहे. इतुके आणि असशील अशा ओळी दिलेल्या आहेत कवितेच्या. तर इतुके सुंदर जग तुझे जर, किती तू सुंदर असशील. मराठीची प्रॅक्टिस करताना आपण मराठी दोन दोन तीन तीन वेळा लिहून पाहणं फार उत्तम होईल, कारण मराठीत काना मात्रा वेलांटी समजायला, लक्षात ठेवायला यासाठी प्रॅक्टिसची गरज असते. समानार्थी शब्द लिहा म्हणजेच शब्दार्थ लिहा, सिनॉनिम्स लिहा. आकाश, नभ, सूर्य, रवी, भास्कर, चंद्र, चांदोबा, चांदोमामा, शशी, जग, विश्व, संसार. विरुद्धार्थी शब्द.
विरुद्धार्थी शब्द म्हणजे अँटॉनिम्स. सुंदर, सुरेख, गोड विरुद्धार्थी कडू, पडणे, उठणे, प्रकाश, अंधार. वचन बदला. वचन म्हणजे एक वस्तू असल्यावर तुम्ही काय म्हणाल आणि एकापेक्षा जास्त असल्यावर तुम्ही काय म्हणाल, त्या प्रश्नाला आपण म्हणतो वचन बदला. चांदणी, चांदण्या, यात या मुलाने ण्याला काना दिलेला नाही. फूल, फुले, झाड, झाडे, पाखरू, पाखरे. शब्द शुद्ध करून लिहा. म्हणजे या दिलेल्या शब्दांमध्ये काना, मात्रा, वेलांटी काय चुकलंय ते नीट करून लिहायचं. किती, तीची वेलांटी दुसरी करायची आहे. सूर्य, सुचा सचा उकार दुसरा करायचा आहे. गती, ग ती, त्याने गाती केलंय, गाती नसून गती, तिला दुसरी वेलांटी. आम्ही, आम्हीची वेलांटी ही दुसरी द्यायची आहे. त्यानंतर खालचा प्रश्न, जे मराठीत शब्द दिले त्यासाठी इंग्लिश किंवा इंग्रजीमध्ये शब्द लिहा. देव, गॉड, प्रकाश, लाईट, मुले, चिल्ड्रन, गोड, स्वीट. यानंतर पाठ दुसरा सुरू होतोय, कुशाकर राजा, त्यासाठी आपण दुसरा व्हिडिओ करूया. तर हे जी एक्सरसाइज दिली आहे मुलांनो, तुम्ही ही एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, जोपर्यंत तुम तुम्हाला ते पाठ नाही तर हाता हाताला वळण बसत नाही, जोपर्यंत मराठी तुम्हाला लिहायला सोपं वाटत नाही तोपर्यंत ते लिहिलं पाहिजे. नंतर कवि कवितेचं या प्रार्थनेचं वा वारंवार वाचन केलं पाहिजे, म्हणजे तुमच्या नजरेस त्या शब्दांची सवय होते. मग आपोआप काना मात्रा वेलांटी तुमच्या लक्षात राहतं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कुठले व्हिडिओज हवेत, कुठले पाठ हवेत यासाठी नक्की कमेंट्स करा. Thank you.